आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, MandeshPrime.
महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा दहिवडी यांच्या वतीने पहिल्यांदाच राज्यस्तरीय काव्य संमेलन मोठ्या उत्साहात आयोजित करण्यात येत आहे. या ऐतिहासिक कार्यक्रमाची घोषणा होताच संपूर्ण माण तालुक्यासह ग्रामीण भागातील कवी, कवयित्री आणि साहित्यप्रेमींमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. शुक्रवारी दिनांक 28 नोव्हेंबर रोजी सकाळी 10:30 वाजता प्राचार्य शिवाजीराव भोसले सांस्कृतिक भवन, श्री सिद्धनाथ शिक्षण संस्था, विटा मायणी रोड, दहिवडी येथे हे काव्य संमेलन होणार आहे, अशी माहिती शाखेचे सचिव आणि आदर्श विद्यालयाचे मुख्याध्यापक लालसाहेब दडस सर यांनी दिली. ग्रामीण भागातील नवोदित कवींना राज्य पातळीवर मंच मिळावा, त्यांची कलाकुसर राज्यभर पोहोचावी या हेतूने महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या दहिवडी शाखेने हा उपक्रम हाती घेतला आहे. या काव्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ पत्रकार आणि साहित्यिक रवींद्र बेडकी हाळ सर, प्रमुख पाहुणे जगन्नाथ शिंदे, तसेच विशेष उपस्थिती कांता भोसले, कवयित्री वसुंधरा निकम आदी मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडणार आहे. काव्य सादरीकरणासाठी अटी आहेत. स्वागत मूल्य 500 रुपये, भोजन आणि सन्मानचिन्ह समाविष्ट. नोंदणीप्रमाणे सादरीकरणास संधी. भावना दुखवणाऱ्या कविता नसाव्यात. कविता 3 मिनिटात संपणारी असावी. फक्त पहिल्या 25 कवींना संधी. नाव नोंदणीची अंतिम तारीख 20 नोव्हेंबर. संपर्क आहे 9423226093. दुसरा दूरध्वनी क्रमांक 9420486818. या राज्यस्तरीय काव्य संमेलनामुळे दहिवडी ते तालुक्याचे मुख्यालय साहित्यिक चळवळीचे केंद्र ठरणार आहे. ग्रामीण भागातील सर्व कवी, कवयित्री आणि रसिकांनी या काव्य मेजवानीत सहभागी व्हावे असे आवाहन महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा दहिवडीतर्फे करण्यात आलंय.
सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.